आम्ही भारताचे लोक सुज्ञ आहोत, अभ्यासू आहोत, वैचारिक आहोत आणि आपलं आपल्या देशावरती प्रेम आहे. आपली राजकीय आणि सामाजिक संस्कृती ही इतर देशांपेक्षा अतिशय उत्तम आणि चांगल्या दर्जाची. सरकारच्या विरोधात, सरकार जे काम करत नाही, करतंय त्याच्यावरती क्रिटिसिझम नक्की करा, नक्की त्याला नावं ठेवा. करप्शन आहे का? करप्शन आहे. जातीपाती, धर्म, तेढ ह्याचे प्रश्न आहेत का आपल्याकडं? येस, आहेत. नमस्कार, आपलं सर्वांचं स्वागत. मी मोहन तात्याबा गोळे पाटील, भारतीय किसान युनियन जिल्हाध्यक्ष. आपण सोशल माध्यमामध्ये सर्वजण जोडलेलो आहोत आणि त्याच माध्यमामध्ये आणि मेन स्ट्रीममध्ये नेपाळची बातमी आपणासमोर येते. आता ती सत्ता बदल झाला आहे, पंतप्रधानांची निवड झाली, राष्ट्रपतीची निवड झाली, पूर्ण सत्ता परिवर्तन झालं आणि त्याच्यावरनं खूप साऱ्या सोशल माध्यमामध्ये क्रिया प्रतिक्रिया येत आहेत की भारतामध्ये असे काय शक्यता आहे का आणि त्या विचारांनी चर्चा सुरू आहे. मी इथं खास नमूद करू इच्छितो, हे माझं ओपिनियन आहे. आम्ही भारताचे लोक सुज्ञ आहोत, अभ्यासू आहोत, वैचारिक आहोत आणि आपलं आपल्या देशावरती प्रेम आहे. ह्या मुद्द्यांवरतीच आपण आपली राजकीय दिशा ठरवणार आहोत आणि ती ठरवली, ह्यापूर्वी पण ठरवली आणि आत्ता पण आपण ठरवतोय. हा बुद्धांचा देश आहे, हा महात्मा गांधींचा देश आहे, हा भगतसिंग, राजगुरू, सुखदेव, आझाद तसेच ज्यांनी खऱ्या अर्थाने धर्माची बाजू मांडली असे स्वामी विवेकानंद, खूप मोठ्या मोठ्या हस्ती आहेत. हा देश छत्रपती शिवाजी महाराजांचा आहे. आपले संविधान निर्माते, तुमचं आमचं सर्वांचं भाग्य विधाते, भाग्य लिहिणारे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा आदेश आहे. यांच्या देशामध्ये असं काय होईल का? तर नाही होणार, होणार नाही. कितीही कितीही वल्गना करू द्यात, कितीही याच्यावरती चर्चा होऊ द्यात, असं आपल्या देशामध्ये होणार नाही. कारण आपली राजकीय आणि सामाजिक संस्कृती ही इतर देशांपेक्षा अतिशय उत्तम आणि चांगल्या दर्जाची.
आता माझे मित्रमंडळी जे व्हिडिओ पाहतील ते म्हणतील, अरे हा तर आत्ताच्या सरकार, राज्य सरकार, केंद्र सरकारच्या विरोधातला माणूस आणि हा असं वक्तव्य करतोय. हो, मी विरोधातलाच आहे. त्यांच्या पॉलिसीज मला आवडत नाहीत. त्यांच्या ज्याच्यामुळे सत्ता बदल झाला या 3-4, श्रीलंका असेल, बांगलादेश असेल, आता नेपाळ असेल, ज्या कारणासाठी झालं ती सगळी कारणं आहेत का भारतामध्ये? तर आहेत. बेरोजगारी आहे, हां, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे राजकीय पुढाऱ्यांची मुलं वेगवेगळ्या पदांवरती, त्यांच्याकडची प्रॉपर्टी, त्यांच्या सगळ्या गोष्टी सगळ्यांना माहिती आहे, सगळ्यांना माहिती आहे. करप्शन आहे का? करप्शन आहे. जातीपाती, धर्म, तेढ ह्याचे प्रश्न आहेत का आपल्याकडं? येस, आहेत. हे सगळं आहे. पण आपला भारत देशाची एक नीतिमत्ता आहे, ते नीतिमत्ता कधीच ढाळणार नाही. स्वातंत्र्य पण मिळवण्याच्या पद्धती खूप साऱ्या, म्हणजे खूप साऱ्या, एक रक्तरंजित स्वातंत्र्य पण मिळवता येऊ शकलं असतं, पण तेही भारतानं नाकारलं. किती किती महान देश आहे आपला. कारण आपला विचारांवरती जो भारतीय लोकांचा जो विचार आहे तो ठाम आहे, पक्का आहे. थोडा काळ धर्म, थोडा काळ जाती ह्याच्यामध्ये घालवतील ते, पण त्यांचा जो मेन कोर आहे तो कोर ते कधीच संपू देणार नाही. त्यामुळे आपल्या देशामध्ये ही शक्यता दुरापस्त आहे. आणि मी सगळे राजकीय पुढारी असतील, जे काही जी मंडळी याच्यावरती चर्चा करतायत, त्या सर्वांना विनंती आहे की तुमची चर्चा सरकारच्या विरोधात, सरकार जे काम करत नाही करतंय त्याच्यावरती क्रिटिसिझम नक्की करा, नक्की त्याला नावं ठेवा, नक्की त्या गोष्टी करा, कारण लोकशाहीमध्ये ते चालणारी गोष्ट आहे. पण तुम्ही जर चुकूनही हिंसेला समर्थन करत असाल तर ते करू नका, कारण हिंसा आपल्या कोरमध्ये नाही आहे. मग काय आहे, आपल्याकडे संविधान आहे आणि संविधान आपल्यासाठी सर्वतोपरी आहे. त्या संविधानानेच आपण आपली लढाई लढली पाहिजे, संविधानानेच लढली पाहिजे. तुम्ही मतदानाचा अधिकार आहे तुमच्या हातामध्ये, तुम्ही परत त्याच्यावरती प्रत्युत्तर करताल की ते तर मॅनेज होत आहे, त्याचं वोट चोरीसारखे प्रकरण, खूप साऱ्या गोष्टी आहेत, असतील नसतील तो अभ्यासाचा भाग आहे, तो येणाऱ्या काळ ठरवेल. पण तुमचं प्रामाणिकपणे तुम्ही मत देऊन तुम्ही सरकार आहे हे करू शकता की ह्यालाही तुम्ही एक्सटेंड करू शकता. तो मुद्दा प्रत्येकाचा आहे, प्रत्येक नागरिकाचा अधिकार, तो त्याचा अधिकार वापरेल आणि ठरवेल की त्याला काय करायचंय ते.
अर्धवट राहिला की मग सरकार, ही जी सरकार आहेत ही सरकार काहीतरी पासलिटी करून जिंकून येतील ना, त्यांच्याकडं अधिकार आहे किंवा ते त्या सिस्टीमचा वापर करून ते सत्तेवरती येतील. पण ज्या वेळेस समाजामध्ये फार मोठ्या प्रमाणामध्ये शासनाच्या विरोधात जर वातावरण असेल तर ते सरकार असं कृत्य करूच शकत नाही. कारण आपल्या आजूबाजूच्या देशांमध्ये जे वातावरण निर्मिती झाली, ज्याच्यातनं बंड झाले, खूप साऱ्या गोष्टी झाल्या, सत्ता बदल झाला, हे त्यांनाही भीती आहे. असं करायचा जर विचार केला ना त्यांनी, करायचा जर विचार केला तरी अंगावर शाऱ्या येतील की लोक आपल्या विरोधात आहेत आणि आपण जर फॅसिलिटी करून जर मॅन्डेट मिळवणार असेल तर परिस्थिती वेगळी होऊ शकते आणि कोणी रिस्क घेणार नाही त्यासाठी. आहे का नाही माहिती नाही, म्हणजे मॅनेज होतंय का नाही तेही माहिती नाही, तो अधांतरित प्रश्न आहे. तो त्या पद्धतीने त्याचं विश्लेषण होईल, त्याच्या पद्धतीने चर्चा होईल. आपण मानूयात की ते होतंय मॅनेज, इलेक्शन कमिशन मॅनेज होतंय दिसतंय. आणि साधारणतः ज्याची सत्ता असती, कुणाची सत्ता असू दे, त्याच्या बाजूने ते थोडंसं झुकलेलं. TN Seshan सोडून जे जे काय निवडणूक प्रक्रियेमध्ये जे अधिकारी असतील, ती जी सिस्टीम असेल ती सत्ताधाऱ्यांच्या बाजूने दिसते आत्तापर्यंत तरी ते चित्र आहे. तेही ज्यावेळेस भावना उग्र होतील, ज्यावेळेस लोक तुम्ही मोजता मोजता दमसाल की ही विरोधात आहेत, तेव्हा सत्ताधारी निवडणूक आयोग काहीही करू शकणार नाही. मग काय करावं लागेल आपल्याला? आपल्याला एकच करावं लागेल, तुम्ही सरकारच्या विरोधात आहात, त्यांच्या पॉलिसीच्या विरोधात आहात, त्यांच्या विचारांच्या विरोधात आहात, तुम्ही व्यक्त व्हा, बोला, चार लोकांमध्ये तुमचे मुद्दे मांडा, जे पटत नाही त्याच्या विरोधात जा, पण जे चांगलं होईल त्याचंही समर्थन करा. मग तो कुठल्या विचाराचा आहे, कोणत्या धर्माचा आहे, कोणत्या जातीचा आहे, कोणत्या पक्षाचा आहे, हे बाजूला सारा. जर तो चांगलं काम करत असेल तर त्याला चांगलं म्हणण्याची आपल्याकडं कुवत असावी. महत्त्वाचा मुद्दा ह्याच्यामध्येच एक अजून एक मुद्दा येतो, ज्याचं उदाहरण देणं खूप गरजेचं आहे ह्या व्हिडिओसाठी खास, कारण एक त्याच्याबरोबर एक बातमी येते, इथेनॉल मिश्रित पेट्रोल, 20% पेट्रोल शेतकऱ्यांचा फायदा व्हावा, शेतकऱ्यांना चार पैसे मिळावेत म्हणून घेतलेला तो निर्णय. गडकरी साहेबांना गेल्या आठवड्यापूर्वी सर्वोच्च नेते माझ्या दृष्टीने गडकरी साहेब हेच होते, आत्ता नाही आहेत.
तर इथेनॉल पॉलिसी आली, मला आवडलं ते की अरे मस्तच, आता शेतकऱ्यांचा बेनिफिट होणार, आता शेतकऱ्यांना चार पैसे हातामध्ये येतील. त्यामुळे अशी परिस्थिती निर्माण झाली, अशा गोष्टी निर्माण झाल्या की त्या इथेनॉल पेट्रोल मिश्रण करण्यासाठी कोणत्या कंपनीला प्रेफर करण्यात आलं, त्या कंपनीचे मालक, डायरेक्टर, प्रोड्युसर, निर्माते कोण होते, हे ज्यावेळेस लक्षात आलं त्यावेळेस हे समजलं की हा फक्त भारतीय लोकांना बावळट बनवण्याचा कार्यक्रम होता. शेतकऱ्यांना फायदा झालाय, त्या कारखान्यांना जे इथेनॉल निर्मिती करतात प्रकल्प त्यांना झालाय, ह्याचा एक आलेख येणाऱ्या काळामध्ये माध्यमांमध्ये आपल्याला दिसेलच. पण ह्याचा फायदा बाकी ज्यांना झाला ती कंपनी कुणाच्या मालकीची, कुणाच्या मालकी म्हणजे पॉलिटिकली एक कोणताही निर्णय ज्यावेळेस सरकार घेतं, कुठलंही मंत्रालय घेतं, तर त्याचा जर लाभार्थी त्या यंत्रणेचा कोणीही असेल, म्हणजे साधं सरपंच असेल आणि सरपंचाच्या घरी त्याच्या नातेवाईकांमध्ये एखादी गव्हर्नमेंट सरकारी वस्तू एखादी त्याने ॲप्लिकेशन केलं आणि ते तोही अपराध आहे. म्हणजे इतकी ती सिस्टीम चांगली आहे आणि तुम्ही सरळ सरळ मोठ्या प्रमाणामध्ये करप्शन करता आणि तुम्ही ती गोष्ट तुमच्या मुलांना मिळवून देता. गडकरी साहेब, तुम्ही खूप चांगले होता. आज तुमच्याविषयी जी चर्चा होती, तुम्ही त्याला जे उत्तर देताय अतिशय चुकीचं आहे. ह्या घटना झाल्या नाही पाहिजेत. तुमची मुलं आहेत, मुलांचं भविष्य तुमचं हिथं अवलंबून. तुमच्या मुलाला पॉलिटिक्समध्ये येऊन त्याला इलेक्शन लढू देत ना, त्याला त्याचे सिद्धता करू देत ना. तुम्ही आर्थिक लाभाच्या गोष्टी मिळवून देताय त्यांना, ही सगळ्यात मोठी चुकीची गोष्ट आहे. म्हणून त्या व्हिडिओला, ज्या व्हिडिओचे मी समर्थन करतोय, अहिंसेचं मी समर्थन करतोय, हिंसा करण्यासाठी तुम्ही राजकारण्यांनी देशाला प्रवृत्त करू नका, कारण आपल्याला अहिंसेतनंच मार्ग काढायचा आहे. आपल्याला कोणत्याही प्रकारचा हिंसेला अजिबात थारा द्यायचा नाहीये. आता तुम्ही काळजी घ्या, वेळ निघून गेलेली आहे. प्रत्येक पॉलिटिशियनला, प्रत्येक जो आज राजकारणामध्ये आहे त्या सर्वांना विनंती आहे, तुमची मुलं काय करतात, तुमची मुलं काय शिकतात, तुमची मुलं काय वागतात, काय घालतात, घड्याळांपासून मोबाईलपर्यंत, गाड्यांपर्यंत काय खाता, कुठं ट्रिपला जाताय, सोशल माध्यमामध्ये आहे. तुमच्या मुलांना कुठली कुठली बोर्ड, क्रिकेट बोर्ड, अजून कुठले कुठले बोर्ड नवीन नवीन येतील, ह्या सगळ्यांवरती तुम्ही त्यांना बसवलं. तिथं काय दुसरी लायकीची मंडळी नव्हती का?
का त्यांच्यासाठीच ते बोर्ड होते? लाभाची पदं तुम्ही त्यांना देताय हे जनतेच्या लक्षात येतंय, ते तुम्ही सुधारलं पाहिजे. तुम्ही प्रवृत्त करू नका, तुम्ही प्रवृत्त करू नका, जनतेच्या उद्विग्नासाठी तुम्ही प्रयत्न करू नका, ही विनंती आहे तुम्हाला. आम्हाला शांततेमध्ये आमचा देश हवा आहे. आम्हाला भगवान बुद्धांचे विचार आम्हाला आमच्यामध्ये आहेत, जे जीन्समध्ये आहेत आमच्या. महात्मा गांधींचे विचार आमच्या जीन्समध्ये आहेत, भगतसिंगांचेही विचार आमच्या जीन्समध्ये आहेत. कारण उत्तर देणं, जशाच तसं उत्तर देणं हे क्रमप्राप्त असतंय, भगतसिंगांनी सांगितलं. जालियनवाला बाग हत्याकांड झाल्यानंतर ठरवलंच होतं भगतसिंगांनी, उत्तर तसंच द्यायचं, आणि तसंच त्यांनी उत्तर दिलं. म्हणजे भारतामध्ये तोही DNA आहे, जशाच जसं उत्तर दिलं जातं. त्यामुळे प्रतिक्रियेला प्रतिक्रिया काय येते ती सांभाळून घ्या. तुम्ही अशी परिस्थिती निर्माण नका करू की त्याला प्रतिक्रिया तशी द्यावी लागेल, हे तुम्हाला विनंती आहे. कारण आपल्याला भारत देश एक संघ ठेवायचा आहे. मणिपूरची घटनेमध्ये तुम्ही जे अक्षम्य काम केलंय ते अक्षम्य आहे. हजारो लोक गेलेत, असंख्य महिलांच्या, मला शब्द नाही वापरता येणार, पण महिलांवरती अत्याचार झालेत. त्याच्यासाठी सर्वस्वी जबाबदार तुम्हीच आहात. तिथलं तुमचं सरकारही राहिलेलं नाहीये. अशी परिस्थिती राज्यकर्त्यांनी आणू नये. आपण शांततेनेच जायचंय, शांततेनेच आपला प्रवास करायचा आहे, आपली लोकशाही अबाधित ठेवायची. ह्या तिन्ही चारी देशामध्ये आणि आपल्या मणिपूरमध्ये ज्या घटना झाल्या, निष्पाप लोकांचा बळी गेला, तिकडे विद्यार्थी गेले, 19 300 लोक इंजर्ड आहेत. ते सर्व बांगलादेशमध्ये असतील, श्रीलंकेमध्ये असतील, हे सर्व लोक घरातले कोणतरी गेलंय आज, त्या सर्वांच्या प्रती आपण सद्भावना व्यक्त केली पाहिजे आणि त्या सर्वांना श्रद्धांजली वाहिली पाहिजे. ही श्रद्धांजली मी आमच्या संघटनेच्या वतीने नक्की वाहील. तुम्ही शहीद झालात ह्या प्रक्रियेमध्ये, पण हिंसा नको हीच एक गोष्ट शेवटची सांगून हिंसेचं समर्थन करायचं नाही.
हे एक अधोरेखित करून मी हा माझा व्हिडिओ संपवतो. संपवत असताना मी सर्वांना विनंती करतो की हा व्हिडिओ आम्ही भारतीय लोक या यूट्यूब चॅनलवरती आणि मोहन गोळे ऑफिशियल या फेसबुक चॅनलवरती मी टाकत असतो. तुम्ही नक्की पूर्ण व्हिडिओ पाहत जा. तुमचे कमेंट्स, तुमची उत्तरं, तुमचे प्रश्न असतील तर ते विचारा. दुसरा व्हिडिओ मी त्याच्यावरती माझं मत सांगेल आणि आपण लोकशाही बळकट करूयात. आणि सर्वांनी शेवटपर्यंत व्हिडिओ पाहिला त्यासाठी मी तुमचा मनापासून आभारी आहे आणि मी हा व्हिडिओ थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय संविधान.